नमस्कार. स्वसंवाद म्हणजे आपल्या मनात आपोआप येणारे विचार. आपण जर आपल्या मनात येणाऱ्या विचारांकडे पाहिलं तर बराच वेळ आपल्या मनात असे आपोआप विचार येत असतात, पण काही वेळा मात्र आपण विचार करत असतो. त्यामुळे विचार येणं आणि विचार करणं यातला फरक आपण लक्षात घ्यायला हवा. आपण विचार केव्हा करतो? ज्यावेळी कोणताही प्रॉब्लेम सोडवायचा असेल त्यावेळी कोणकोणते पर्याय आहेत, कोणकोणत्या शक्यता आहेत यांचा आपण विचार करू शकतो. एखादं गणित सोडवतो त्यावेळी कोणता फॉर्म्युला इथे उपयोगात आणता येईल याचा विचार आपण करतो. भविष्याचं नियोजन करतो त्यावेळी प्रवासाचं नियोजन करायचं असेल तर कोणती गाडी ठरवायची, कोणतं तिकीट काढायचं, कोणतं सामान बरोबर घ्यायचं, कोणते कपडे घ्यायचे, हे सारं आपण ठरवतो त्यावेळी विचार करत असतो. हे विचार करता येणं, विचार करणं हे एक स्वतंत्र कौशल्य आहे. आणि हे कौशल्य जर विकसित झालं तर आपण आयुष्यातल्या अनेक प्रसंगांना चांगल्या पद्धतीनं सामोरे जाऊ शकतो. कारण विचार करण्याचं कौशल्य हे ड्रायव्हिंग कौशल्यासारखं आहे. म्हणजे गाडीची क्षमता जरी कमी असेल पण ड्रायव्हिंग कौशल्य जर अधिक चांगलं असेल तर ती व्यक्ती अतिशय अवघड घाटातून सुद्धा गाडी चांगली नेऊ शकते. तसं आपलं विचार कौशल्य जर विकसित झालेलं असेल तर आपण कोणत्याही प्रसंगाचा तारतम्यानं विचार करू शकतो. आणि त्यामुळे जसं स्वसंवाद म्हणजे आपोआप मनात येणारे विचार याकडे लक्ष देणं आवश्यक आहे, त्याच प्रकारे.
Sample complete. Ready to continue?